नगरपालिका, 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 स्थानिक नेत्याचं, स्थानिक नेत्याचं, रस्ता आमचा, रस्ता आमचा, नगर परिषद, नगर परिषद, स्थानिक नेत्याचं, स्थानिक नेत्याचं, नगर परिषद, रस्ता आमचा, रस्ता आमचा, रस्ता आमचा, नगरपालिका, नगरपालिका, नगरपालिका.
गांधीनगरमध्ये वार्ड क्रमांक एकोणीस महानगरपालिका दुर्लक्ष करते. हे गोरगरीब जनता जी आहे हे अं, आपले इथले नगरसेवक वगैरे ते समजे त्यांच्या जीवावरच येते. मतदान मागास टायमाला घरोघर घरोघर पळतात, आम्ही तुमची इच्छा पूर्ण करू, हे करू. आणि आज हे लोक जे आहेत रस्त्यावर उतरले, फक्त त्यांना रस्ता नाही, लेकराची शाळा, दवाखाने असते आणि काही असते आणि कोणा अडअडचणी समजायच्या असते. गोरगरीब जनता ही नेत्याच्याच घरी जात असते. नेता नेता प- प्रत्येक वेळेस नेत्याच्या तिथे जा- जाताना नेता म्हणतो आम्ही तुमच्या इथं मुरुम टाकू, आम्ही असं करू, तसं करू. खोटे आश्वासन. रस्ता मंजूर झालेला आहे, पण हा कोणा कोणाकडे झालाय कोणाकडे नाही त्यांना माहिती नाही. आता कसं आहे, लोक गोरगरीब आहेत, दवाखान्यात जा- जाण्याची क्षमता लई आहे. लहान लहान लेकरं आहेत, घसरून पडतेत. अनेक दोघ जण पडले घसरून येतो मोटरसायकलीवर. यांनी प्रशासनाने आपल्याला लक्षात घ्यावं, नगरपालिकेने, नाही तर आंदोलन याच्यात चांगलंच अं, हे जाईल. कारण कारण की काय विषय झालेला माहिती का, आंदोलन प- कागदपत्रे बी आपण त्यांना दिलेलं आहे, कागदपत्राचे पुरावे केलेले आहे. मेंबर तर लक्ष देतच नाहीत, कामापुरते पायात धरायला येतात, आम्ही तुमचं असं करू, असं तसं करू. पण ते मेंबर लोकांनी बी कळायला पाहिजे. हे असे रिक्षा आलेत, लेकरं बघा, लेकरं बी येत याच्या ह्याच्यात कसे जाणार जाणार आहेत? नाल्या बिल्या, रोड, नाल्या गोरगरिबाला करायला पाहिजे. हजारो घर आहेत तिथं, हजारो घर आहेत तिथं. वाटलं तर चौकशी करा म्हणा स्थानिक नेत्याला, नगरपालिकेला, नगरसेवकांना. एवढं गोरगरिबाचं टळ टळ तुम्ही घेऊ नका म्हणा, जेवढं आहे तेवढं गोरगरिबासाठी करून घ्या. नंतर तुम्हाला आहेत बस हजार कुठं खायचंय कुठं नाही, पण गोरगरिबाचं तेवढं काम करा. आमची एवढी नम्र विनंती आहे नगरपालिकेला.
शाळेत जाताना पडतात, रस्ता बरोबर नाहीये. नगरपालिका लक्ष आमच्याकडे दूर करते, लक्ष देत नाही. मेंबर लोक पण कोणी आमच्याकडे संरक्षण करत नाही. आमचे लेकर कसे जाणार आहे? दुःख सुख असल्याने माणसांनी कसे नेणार आहे? गाड्या वगैरे येत नाहीत.
और कुछ नहीं है यहाँ पे, इतनी चिकर होता है, बच्चे लोग काम को जाना घर पे बैठ जाते हैं, फिर कैसे जाएंगे काम को? हमको काम को बच्चे जाना है तो हमको खाना है. यहाँ चिक्कर पानी में कैसा होगा? हमारे यहाँ पे तो मुरुम डालो, नहीं तो रोड बना, कुछ तो भी करो, हमारी सुविधा ना करो हमको. यहाँ देखो ना, अब ये नंबर लोग को गए तो बोलते, वो क्या बोलते, जाओ डालेंगे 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 बोल के हमको पाँच साल हो गए हमें रहते, एक बार भी एक टैंकर नहीं आया मुरुम का, कुछ नहीं आया. हमको पानी की भी सुविधा नहीं, पानी वाले टैंकर वाले पानी देते नहीं, नल को भी पानी नहीं, क्या करना बोलो हम?
पानी नहीं आता.
हमारे तरफ कोई ध्यान देता नहीं सर.
अरे यहाँ पे यहाँ से लेके एमएसईबी रोड, अ, क्या बोलते हो, रोहा तक रोड होना हमको, क्योंकि यहाँ पे चिक्कड़ है, ये हमको रास्ता है जाने आने को. हमारे बच्चे चलते हो तो यहाँ पे लिख- चिक्कड़ में गिरते हुए आते, हमारे बच्चे डर के मारे स्कूल में नहीं आते. यहाँ पे रिक्शा वाला जाता नहीं, दो जान की औरत रही तो उसको कैसे दवाखाने में लेके जाने का? रिक्शा वाला यहाँ तक आता नहीं, बोलते तुम्हारे इधर रास्ता नहीं. फिर हमारे दो जान की औरत हमने कैसे लेके जाने की दवाखाने में. हाँ, कुछ भी करो, हमको हमारा इतना रोड है, वो रोड से लेके डायरेक्ट एमएससीबी तक हमको इतना रोड है ना. हम हर बारी को बोलते हैं हमको ये रोड दो. हम कैसे, हम छह आठ महीने कुछ नहीं तो नहीं, पर बारिश में हमारी दुनिया की परेशानी होती. हमारे आदमी लोग काम को जाते नहीं, हमारे गाड़ियां फंसते हैं यहाँ पे. गुत्तेदार लोग हमको फोन करके बुला के लेते गाड़ियां लेके, फिर भी हमारे लोग जाते नहीं क्योंकि यहाँ पे चिक्कड़ है, चले फिरे नहीं आता, घुटने इतना चिक्कड़ होता, हमको चलने फिरने को रास्ता नहीं, हमको सिर्फ इतना रास्ता करके दो.
काय मागणी आहे? ते पाठीमागले कुठे?
आमचं मान्य आहे का आम्हाला रोड रस्ता झाला पाहिजे. कसं इथं पेशंट अपंग लोक बी लय तिथं पेशंट बी डिलिव्हरी डिलिव्हरीचे हे जे ह्याचे पेशंट कसे न्यायचे आम्ही, तुम्ही सांगा.
ए, थांब ना, थांब ना.
इथं रिक्षा येत नाही, गाडी चालत नाही, आम्ही पेशंट कसे न्यायचे? आम्ही काय हातात धरून न्यायचे का पेशंट इथं? तुम्ही फक्त आमचा रस्ता झाला पाहिजे. आम्हाला इथं चालायला अडचण आहे. इथं लेकरं शाळेत येते जाते, शाळेत येणं बी मुश्किल आहे इथून लेकरांचं. लेकरं डायरेक्ट म्हणजे आम्ही शाळेत जाणार नाही, तर रस्ता चांगला नाही, पावसाळ्यात लेकरं शाळेत जात नाहीत, लेकरांचं शिक्षण कसं होईल तुम्ही सांगा. आमचा रस्ता आम्हाला महिनाभरात करून दे दे एवढी आमची विनंती आहे. रस्ता झाला पाहिजे आमचा.
नगरपालिकेला तुम्ही अ, या संदर्भात काय पाठपुरावा केलाय का?
आम्ही आमंत्रण नगरपालिकेला आमंत्रण दिलं आम्हाला. आम्ही नगरपालिका आम्हाला म्हणली होती तुम्हाला पंधरा दिवसात महिन्यात रस्ता करून देऊ, पण नगरपालिकाने काय आमच्या मनावर घेतलं नाही. आम्हाला नगरपालिका नुसता आज उद्या आज उद्या करून रस्ता आमचा होत नाही.
इकडं सध्या रस्त्याची लई परेशानी आहे. टँकर येत नाही पाण्याचे. पाणी पाऊस पडला ना दिवसभर तर लेकराला चालायला येत नाही, शाळेत जात नाही. त्यांना का घाण खांद्यावर न्यायचं का म्हणावं शाळेत? बस येत नाही, रिक्षा इथं येत नाही. रिक्षा राहतो उभा अलकबीर हॉल पाशी आणि आम्हाला यायचंय तिथून पॉवर हाऊस पासून तर अलकबीर हॉल पास्तर शाळा आहे सकाळी नऊ वाजता. पाऊस चालू अस- असल्यावर कुणी येत नाही, काय नाही, काय नाही. आणि इकडे आम्ही हे तीनदा चारदा झालो हे आं- आंदोलन. आम्हाला इथं अगोदर मुरुम टाकतो म्हणले, हे करतो म्हणले, नाली खांदली, नाली काय केली नाही. मुरुम टाकतो म्हणले, मुरुम काय टाकलं नाही. ते जवळ पाऊस चालू असलं का तवरच आम्हाला आश्वासन देतात की हे करू ते करू. पाऊस संपलं की कुणी आमच्याकडे लक्ष देत नाही, काय नाही, काय नाही. कमीत कमी दीड दोन हजार मतदान आहे. मतदाना दिवशी इलेक्शन असलं ना ते चपला नसले तरी चालतात त्यांना, येतात मग ते आमच्याकडं. लाईट गेलेली असली ना, रात्री जाते ना लाईट तर सकाळी येते. असं म्हणायला गेले तर काय म्हणतात, इकडं कुणी नाही का, असं नाही का, असं आम्हालाच म्हणतात. आता कुणाला सांगावं आम्ही हे सांगा आम्हाला, र- रस्त्याचं काय करावं हे सांगा. आणि आम्हाला रस्ता काय बी करा, तेवढ्या पावसाळ्यात पुढच्या कमीत कमी पुढच्या वर्षीपर्यंत सिमेंट रोड तरी व्हायला पाहिजे. सध्या मुरुम तरी टाकून द्यायला पाहिजे आम्हाला. हे पाऊस पडला तर टँकर काय पाणीचं येत नाही. टँकर येतं त्याला म्हणलं तर ते म्हणतो फसत हे करतंय. मग आम्हाला पाणी प्यायला नसतो, पावसाचं पाणी जमा करून तेच फिल्टर करून प्यावं लागायला लागलं. मग हे कसं करायचं, काय करायचं, हे नगर परिषदवाल्यांनी सांगावा, इथले आमदार खासदारांनी सांगावा आणि जे मेंबर आहे का त्यांनी येऊन सांगा. आमची जे परेशानी आहे का त्यांनी कमीत कमी पावसाळ्या दिवशी इथं यावा, ते बी गाडीत नाही, पाय पाय यावा आमच्यासोबत. कमीत कमी पॉवर हाऊस पासून तर अलकबीर हॉल पासूनच चलावा त्यांनी.
ते कसं वाटतं, काय वाटतं आम्हाला माहिती आहे. आम्ही इथं राहतात, पाच वर्ष झाले इथं राहतो आम्ही. आम्हाला जायला यायला वाट नाही, तसंच जातो, तसंच येतो. लेकराला पायात चपला फिपला नसले तर ते पिशव्या घालून पाठवतात शाळेत. ते कधी जातात, कधी नाही जात, कुणाला सांगायचं? हे आमची परेशानी आहे. हे नगरसेवक असू द्या, नगराध्यक्ष असू द्या, त्यांनी समजा लक्ष द्या. राहिल कबीर हॉल ते पॉवर हाऊस पर्यंत आमचा रस्त्याचं काय आहे, काय नाही निकाल ते क्लिअर करा.